खरडून हाना म्हणजे जमतंय ते बरं का, खरडून हाना. इकडं बघ, इकडं बघ, मित्रासाठी काय पण हान. <laughs> जाम ठोका जाम. हा भळेत घालू नका, बस बस बस. हा ना लाव आता. चप्पल घालायची की. राईट आहे, राईट आहे. हा हो पुढं राईट आहे. पुढच्या पुढच्या लाईन आहे, पुढच्या लाईनला. हां बस.
हे अशोकराव थोटे यांच्या शेतामध्ये अ, भूजल सर्वेक्षण करताना.
व्हिडिओ बंद. P Q W टीची लाईन नंबर आहे तीनशे एकोणसत्तर, बरोबर का? पिन पॉईंट हा मिशनचा चार नंबर आहे आणि ड्रिलिंग पॉईंट हा मिशनचा तीन नंबर आहे. साधारणतः साडेचारशे फुटापर्यंत तीन लाईनमधून इथं पाण्याचा सोर्स मिळेल असा एक अंदाज आहे. पाणी हे काळा पाषाण, लाल मांजऱ्या, हिरवा मांजऱ्या, सफेद गारगोटी, भुंगेरा जातीचा खडक लागण्याची शक्यता आहे. ड्रिलिंग पॉईंट हा मिशनचा तीन नंबर आहे. थोडं पाठीमागं बघावं थोडं दीड इंचीच्या पुढे पुढे किती पाणी लागू शकतं? दोन इंच लागू शकतं, दोन इंच, अडीच इंच असं लागू शकतं, तीन इंच. कारण का ही ऊर्जा आहे का नाही, ही इंचा मोजायची ऊर्जा नाही, पण दिलेला पॉईंट मात्र हा परफेक्ट आणि करेक्ट आहे. लाईन पण बरोबर आहे आणि मॅग्नेटिक झोनच्या लगतचा पॉईंट आहे म्हणून हा सक्सेस होईल. सोर्स चांगला आहे, एकदम छान सोर्स आहे हा. ओके, ऊर्जा तरी व्यवस्थित धावते. इथं मार्किंग करा बस.
L rod made by professional water detector Sahadev Shinde. If anyone want to it, please call on this number.